नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 29 जुलै 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी वन लाईनमध्ये पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, ग्लोबल फायनान्स मॅगझिनने कोणत्या बँकेला 2025ची जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून नुकतेच घोषित केलेले आहे? तर SBI यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री क्रीडा प्रोत्साहन योजनेअंतर्गत ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक विजेत्यांना एकूण किती रोख रक्कम दिली जाणार आहे? तर 7 कोटी. यानंतर गोरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्टचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये नुकतेच करण्यात आले? तर राजस्थान या राज्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने त्यांच्या 60व्या स्वातंत्र्य दिनादिवशी मुख्य अतिथी म्हणून नुकतेच निमंत्रित केलेले आहे? तर मालदीव या. यानंतर कोणत्या न्यायमूर्तीच्या विरोधामध्ये राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे? तर न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या. यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी नुकतीच कोणाची निवड झालेली आहे? तर उमा कांजीलाल यांची. यानंतर पुढील प्रश्न, भारत देश मालदीवला किती कोटींचे कर्ज देणार आहे? तर 4850. यानंतर नरेंद्र मोदी सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे कितवे नेते ठरले? तर दुसरे. यानंतर DRDO ने कोणत्या राज्यामध्ये ड्रोनद्वारे प्रक्षेपित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर आंध्र प्रदेश. यानंतर 10वा प्रश्न, तर राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक 2025 लोकसभेमध्ये कोणी सादर केले आहे? तर मानसुख मांडविया. यानंतर कालचा आपला शेवटचा प्रश्न होता, एक प्रश्न आपण एक्स्ट्रा घेतला होता, 11वा प्रश्न, तर ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 मध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक आहे 105वी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे सर्वजण वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर UNGCNI चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती नुकतीच करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए वैशाली निगम सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात या ठिकाणी. तर वैशाली निगम सिन्हा यांची UNGCNI च्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्या रिन्यू कंपनीच्या सहसंस्थापक असून खाजगी क्षेत्रातून अध्यक्षपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या नेतृत्वात ESG व SDG उद्दिष्टांना गती मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा, तर 27 जुलै 2025 रोजी CRPF ने कितवा स्थापना दिवस साजरा केला? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 87वा. कितवा आहे तर 87वा. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचा स्थापना दिवस दरवर्षी 27 जुलै रोजी साजरा केला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, CRPF चा लॉंग फॉर्म काय आहे तर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. आणि CRPF ची स्थापना झाली 27 जुलै 1939 मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि सध्याचे महासंचालक कोण आहेत तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे सध्याचे महासंचालक आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा, तर कोणत्या इस्रो प्रमुखांना GP Birla memorial पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर V Narayanan यांना. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय अंतराळ संशोधन संघटनेने म्हणजेच इस्रोने विद्यमान अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव डॉक्टर V Narayanan यांना अलीकडेच प्रतिष्ठित GP Birla memorial पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार भारतातील उल्लेखनीय वैज्ञानिक सन्मानांपैकी एक आहे, जो विज्ञान, शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये खोलवर प्रभाव पाडणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र कोठे सुरू झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जोधपूरमध्ये. कोठे तर जोधपूरमध्ये. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि सिंगापूर यांच्यातील संयुक्त लष्करी युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र 2025 सध्या राजस्थानमधील जोधपूर येथे सुरू करण्यात आलेला आहे. तर या सरावाचा मुख्य उद्देश आहे दोन्ही देशांतील लष्करी सहकार्य वाढवणे, राजनैतिक समन्वय साधणे आणि युद्ध कौशल्य सुधारण्यावर असा. तर हे द्विपक्षीय संबंध बळकट करतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा, तर पेन ट्रान्सलेट पुरस्कार 2025 कोणाला मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गीतांजली श्री यांना. कोणाला तर गीतांजली श्री यांना. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गीतांजली श्री यांच्या हत्ती येथे राहत होते या हिंदी कथेला 2025 मध्ये पेन भाषांतर पुरस्कार मिळालेला आहे. तर या कथेचे भाषांतर डेझी रॉकवेल यांनी आपले शहर तो वर्ष या शीर्षकाने केलेले आहे. तर हा पुरस्कार साहित्यिक भाषांतरातील उत्कृष्ट योगदानासाठी दिला जातो आणि तो खूप प्रतिष्ठित मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा, तर अनाहत सिंग यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप 2025 कोणते पदक मिळवले आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन सी कांस्य पदक मिळवले आहे त्यांनी. कोणते? तर कांस्य पदक. तर यानंतर शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अनाहत सिंग यांचे वय वर्ष आहे 17. तर यांनी अंडर 19 महिला सिंगल्समध्ये शानदार कामगिरी करत सेमीफायनली प्रवेश केला आणि कांस्य पदक नुकतेच मिळवलेले आहे. तर हे पदक आपल्या भारतासाठी 2010 नंतर व्यावसायिक स्तरावरील पहिला ज्युनियर जागतिक पदक ठरलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सातवा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या राज्याने TB परीक्षण साठी CYTB skin taste नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ या. कोणत्या राज्याने? तर केरळ या राज्याने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केरळमध्ये आपल्या भारताच्या राष्ट्रीय ट्युबरक्युलोसिस निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत नवीन CYTB ऊती टेस्ट लागू करण्यात नुकतीच आलेली आहे. तर हिचे उद्दिष्ट आहे निद्रिस्त TB संक्रमण त्वरित ओळखणे आणि चेहरा रक्त परीक्षणाशिवाय हा सोपी पद्धत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर हमारा पडोस हमारा समाधान योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पश्चिम बंगाल या राज्याने. कोणत्या? तर पश्चिम बंगाल या. यानंतर शॉर्टमध्ये आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी 2 ऑगस्ट 2025 पासून हमारा पडोस हमारा समाधान अभियान सुरू केलेले आहे. तर यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रातील प्रत्येक मोहल्ल्यामध्ये सरकारी शिबिर आयोजित होऊन नागरिकांच्या तक्रारी थेट घेतल्या जातील आणि लहान विकास समस्या देखील त्वरित सोडवण्याचा प्रयत्न यामध्ये केला जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला नववा. तर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज नुकताच कोण ठरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जो रूट ठरलेला आहे. कोण? तर जो रूट. यानंतर शॉर्टमध्ये आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्लंडच्या जो रूट कसोटी क्रिकेटमध्ये 13,409 धावा करून सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज नुकताच ठरलेला आहे. तर त्याने रिकी पॉन्टिंग आणि जॅक कॉलिस यांना मागे टाकलेले आहे. तर आता फक्त सचिन तेंडुलकर, तर त्यांच्या धावा किती आहेत? तर 15,921 धावा आहे. तर त्यांच्या पुढे असून रूटने ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दहावा. तर आंतरराष्ट्रीय वाघ दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 29 जुलै या दिवशी. कोणत्या? तर 29 जुलै या. तर ऑप्शन ए हे योग्य उत्तर असणार आहे. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 29 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय वाघ दिवस साजरा केला जातो. तर वाघांचे संवर्धन, जंगलांचे संरक्षण आणि जैवविविधतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिवस पाळला जात असतो. तर 2010 मध्ये रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या टायगर समिटमध्ये याची घोषणा करण्यात आलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये वाघांची संख्या वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत सध्या. तर यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तर प्रश्न असा आहे, नरेंद्र मोदी सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे कितवे नेते ठरलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.